खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने केंद्र सरकारच्या भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम एलिम्को मार्फत दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी डोंबिवली शहर मध्यवर्ती शाखेत आयोजित दोन दिवसीय तपासणी शिबिरास शनिवार चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी उत्साही वातावरणात सुरुवात झाली आहे. हे शिबिर कल्याण मतदारसंघातील शेकडो दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत पार पडत असून चोवीस व पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या शिबिरात प्रमाणपत्रधारक अस्थिव्यंग, बहुविकलांग, सेरेब्रल पाल्सी, कर्णबधीर, पूर्णअंध अशा दिव्यांग बांधवांसाठी तसेच साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी गरजेनुसार विविध सहाय्यक साहित्य तपासणीनंतर मोफत प्रदान करण्यात येणार आहे. या साहित्यांमध्ये तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, बॅटरी संचालित मोटराइज्ड सायकल, कुबड्या, वॉकिंग स्टिक, सीपी चेअर, श्रवणयंत्र, ब्रेल साहित्य, स्मार्टफोन, कृत्रिम अवयव तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हीलचेअर, कोमोड खुर्ची, ट्रायपॉड, गिरवा collar, denture, L S belt इत्यादींचा समावेश आहे. उपस्थित डॉक्टर व एलिम्को स्टाफ मार्फत पात्र लाभार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करून साहित्य वितरणाबाबत निर्णय घेतला जाणार आहे. सदरच्या शिबिरामध्ये सहभागी ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग बांधवांना केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ मिळावा याकरता कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्या वतीने उत्पन्नाच्या दाखले वाटप करण्यात आले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, जिल्हा महिला संघटक लताताई पाटील, उपजिल्हा प्रमुख रवी पाटील व राजेश कदम, जिल्हा संपर्क प्रमुख विवेक खामकर, महिला आघाडीच्या कविता गव्हाण, तालुका प्रमुख महेश पाटील, कल्याण तालुका संघटक अर्जुन पाटील, सहकार्यालय प्रमुख बालन मोरे, धर्मराज शिंदे, शैलेंद्र भोजने, माजी नगरसेवक संजय पावशे, कल्याण ग्रामीण तालुका महिला संघटक कल्पना पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
सभा मतदारसंघाचे आपले सर्वांचे लाडके असे डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी हा कार्यक्रम अत्यंत म्हणजे प्रत्येक जनतेच्या आणि दिव्यांग, अपंग यांच्या जीवनाशी आधारित हा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम नेहमीच साहेब लावत असतात. आजचा हा कार्यक्रम बोललं तर असे कार्यक्रम राबवण्याचं तात्पर्य म्हणजे साहेबांना सगळ्या जनतेची जाण असते, त्याच्यामध्ये दिव्यांग, अपंग यांच्यासाठी जो आजचा हा तपासणीचा कार्यक्रम लावलेला आहे आणि तपासणी करून त्यांचं वाटप करणार करण्यात येणार आहे. त्याबद्दल मी खरंच म्हणजे माननीय खासदार साहेब एकनाथजी शिंदे यांचं आभार मानते की साहेब, तुम्ही असेच कार्यक्रम करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि आज आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे भारताचं प्रतिनिधित्व करायला गेलेले आहेत. खरंच गर्व असावा असे खासदार आम्हाला लाभलेले आहेत. खासदार साहेब, तुम्ही अशीच वाटचाल करत राहा, आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे.
आज कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय डॉक्टर एकनाथ श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून व भारतीय कृत्रिम अंग निगम यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्येष्ठ नागरिक असतील, दिव्यांग असतील यांच्यासाठी व्हीलचेअर, कुबड्या, इलेक्ट्रॉनिक फोर व्हीलर गाडी अशा अनेक प्रकारचे वाटप करण्याचं कार्यक्रम आज सुरू झालेला आहे. आपण सर्व जाणा अनेक वर्षापासून माननीय श्रीकांत शिंदे साहेब ते स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टीची जाण आहे आणि म्हणून ते अनेक वर्षापासून दिव्यांगांसाठी अनेक उप उपक्रम राब राबवत असतात. त्याच्यात हा एक प्रकार आहे आणि आज त्याची नोंदणी करून येणाऱ्या काळामध्ये ते साहित्य वाटप करणार आहेत. ओके ना?
आज डोंबिवली शाखेत एक आगळा वेगळा उपक्रम आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या मार्फत ठेवण्यात आले आहे. आज साठ वर्षेवरील नागरिकांना आणि दिव्यांग नागरिकांना आज कृत्रिम साहित्य वाटप आपण ठेवलेले आहे. हे साहित्य खरेदी करायला गेलं तर आपल्याला कितीतरी पैसे मोजायला लागतात, पण आपल्या शहर शाखेच्या माध्यमातून आपले लाडके आमदार, खासदार आणि आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपली डोंबिवली शहर शाखा यांच्या माध्यमातून हा उपक्रम ठेवला आहे. भले हे वाटप आपण शंभर, दोनशे, पाचशे, हजार जणांना करू, पण त्या हजार जणांच्या घरामध्ये ही वस्तू गेल्यानंतर त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे. या गोष्टी आपल्या शहर शाखाच्या माध्यमातून नेहमी होत असतात. त्याला आपले शहर शाखा आपल्याला हे करते. लताताई पाटील आहेत, आपले महेशजी पाटील साहेब आहेत आणि सगळे शाखेचे कार्यकर्ते आहेत, महिला शहर प्रमुख आहेत, ज्या ही लोकं काम करत असतात आणि का काम होत असून दे, कारण का जेव्हा या लोकांना जी अडचण येते तेव्हा या वस्तूंची किंमत जे बाजारात गेल्यानंतर एखाद्या नगरसेवकाकडे दोन हजार पाच हजार रुपये मागण्यासाठी ते लोक येतात, पण ही वस्तू ही पंधरा हजार, वीस हजार, पन्नास हजार, एक लाख आणि गाडी पण आहे. या गोष्टी मिळाल्यानंतर त्यांना किती हां किती आनंद होणार आहे.
स्मार्टफोन स्मार्टफोन.
स्मार्टफोन आहे, ए डी आय पीच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी आणि A R V V Y यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी या स्कीम राबवण्यात आलेल्या आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे आपले डॉक्टर आहेत आणि त्या माध्यमातून विविध कार्यक्रम ठेवतात. आज शहर शाखेमध्ये हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचे आभार मानत आहे. जय हिंद.